ज्या शेतकरी मित्राचे कांदे लागवड करून 30 ते 35 दिवसाचे झालेले आहे व कांद्याची पात वाकडी होत आहे, शेंडे पिवळे होत आहे व पातीची वाढ होत नाही, अशा शेतकरी मित्रांसाठी ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये video पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये ज्या शेतकरी मित्राचे कांदे लागवड करून 30 ते 35 दिवसाचे झालेले आहे आणि ह्या शेतकरी मित्राला पात वाढत नाही किंवा शेंडे पिवळे होत आहे किंवा माना वाकड्या झाल्या आहे व धवधुके येत आहे, याच्यामुळे आपल्याला कांद्यावर फवारणी घ्यायची आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कोणती फवारणी घ्यावी ज्याचा चांगला रिझल्ट मिळेल? तर जे काही शेतकरी मित्र आपले व्हिडिओवर नवीन आले आहात ते आपल्या व्हिडिओला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा व आपल्या व्हिडिओला दुसऱ्या शेतकरी मित्रापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आजच्या परिस्थितीमध्ये आपले कांदे बाल अवस्थेमध्ये आहे, म्हणजे याची ट्रीटमेंट बाळावानी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, कांदा पिकाला जादा भारी कीटकनाशक किंवा बुरशीनाशक किंवा टॉनिक मारून त्यांना आपल्याला रिस्पॉन्स तरी द्यायला पाहिजे, ह्या हिशोबानं त्याला फवारणी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मी आपल्याला सजेस्ट करीन का आपल्या कांदा पिकाला आपण बाळावाने ट्रीट करावे व याला कीटकनाशकमध्ये आपण रोगर घ्यावे. याचं प्रमाण 20 लिटर पंपासाठी 30 मिली घ्यावे. व मित्रांनो, बुरशीनाशकमध्ये आपण साप घेऊ शकता किंवा M45 घेऊ शकता. कार्बोनडायझिम आणि मेनकोझेब घटक असलेले कोणतेही बुरशीनाशक आपण घेऊ शकता. याचं प्रमाण 30 ते 35 ग्रॅम प्रति 20 लिटर पंपासाठी. मित्रांनो, आपल्या कांद्याची पाथीची चांगली जोमदार वाढ होण्यासाठी आपल्याला टॉनिक घेणं अत्यंत गरजेचं आहे.
मित्रांनो, टॉनिकमध्ये विविध प्रकारच्या कंपन्या आहे, त्यांचे रिझल्ट पण चांगले आहे, परंतु मी आपल्याला 2-3 कंपन्यांचे औषध सजेस्ट करतो. आपण कांद्यामध्ये A to Z घेऊ शकता टॉनिकमध्ये, किंवा आपण बायोविटा एक्स पण घेऊ शकता, किंवा मित्रांनो सिजेंटा कंपनीचं इसाबियन आपण घेऊ शकता. याच्यामध्ये अमिनो ॲसिड आहे आणि हे चांगलं रिस्पॉन्स देतं. अशा प्रकारे आपण पहिले फवारणीचं कांद्याचं नियोजन करावं. तर जे काही शेतकरी मित्र आपले video वर नवीन आले आहात ते आपले video ला लाईक करून घ्या, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व बेल आयकॉनला ऑलवर ठेवायचा प्रयत्न करा व कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा का आपण कुठून बघताय. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन video मध्ये. तोपर्यंत ठेवा आपल्या शरीराचा ध्यान. जय जवान जय किसान. धन्यवाद मित्रांनो.